नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगेंनी मागितली फडणवीसांची माफी. फडणवीसांनी विधानसभेतून हल्लाबोल केल्यानंतर जरांगेंची प्रतिक्रिया. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. फडणवीस यांनी थेट विधानसभेतून टीका केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, आंदोलन चालू असताना असं काहीतरी अवधानाने होतं. आमचं बेमुदत उपोषण आहे, त्यावेळी हे अवधानानं झालं असेल. मी कोणालाही आई बहिणीवरून शिव्या दिलेल्या नाही आणि मी शिव्या दिल्या असतील तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस विधानसभेत बोलले की मी आई बहिणीवरून शिव्या दिल्या. त्यांनी विधानसभेच्या पटलावर ही गोष्ट मांडली असं मी ऐकलं आहे. त्यामुळे मी एवढंच सांगेन की मी आई बहिणीवरून बोललो असेल आणि ही गोष्ट फडणवीसांना लागली असेल तर मी त्या शब्दाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, केवळ ते शब्द मागे घेतो, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांबद्दल असे शब्द निघाले असतील तर मी ते शब्द मागे घेतो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आई बहिणीपेक्षा आम्हाला दुसरं काहीच मोठं नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारे लोक आहोत, त्यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन निघालो आहोत. त्यामुळे अवधानाने कोणाच्याही आई बहिणीवरून तोंडातून काही चुकीचे शब्द गेले असतील तर मी ते 100% शब्द मागे घेतो आणि त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तर मित्रांनो, बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि या विषयाची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा. आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.